नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण निरोगी आरोग्यासाठी काही खास टिप्स पाहणार आहोत. तर चला टिप्सला सुरुवात करूया. त्यातील पहिली टिप्स, आठवड्यातून 2 वेळा गरम पाण्यामध्ये अलोवेरा जेल टाकून वाफ घेतल्यास चेहरा व त्वचा चमकदार होते आणि चेहऱ्यावरील डाग कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील निरोगी टीप अशी आहे, दुधी भोपळा सुकवून तो खोबऱ्याच्या तेलामध्ये उकळून घेऊन बॉटलमध्ये भरून ठेवा. या तेलाने केसांना मसाज करा, त्यामुळे पांढरे केस हळूहळू काळे होऊ लागतात. त्यानंतर पुढील निरोगी टीप अशी आहे, चहासोबत अंड्याचे पदार्थ खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वाढते आणि हृदयासंबंधित आजार होण्याची शक्यता असते. त्यानंतर पुढील टीप अशी आहे, ताप आल्यावर जेवण जात नाही अथवा अन्न कडू लागते त्यावेळी दही भात खा, त्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. त्यानंतर पुढील टीप, जेवण केल्यानंतर लगेच चहा पिऊ नये, त्यामुळे अन्नाचे पचन नीट होत नाही. त्यानंतर निरोगी आरोग्यासाठी पुढील टीप अशी आहे, चहानंतर लगेच थंड पाणी पिल्यास दात किडतात व दात लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यानंतर पुढील टीप अशी आहे, चहासोबत खारी बिस्किटे खाऊ नयेत, कारण चहामध्ये दूध असतं आणि दूध आणि मिठाचं एकत्र परिणाम चांगले होत नाहीत. चहासोबत सॉल्टी बिस्किट देखील खाऊ नयेत. त्यानंतर पुढील निरोगी टीप अशी आहे, दररोज एक ग्लास गरम पाणी पिल्यास ते एक पेनकिलर गोळीप्रमाणे काम करते. त्यानंतर पुढील टीप अशी आहे, ॲल्युमिनियमचे भांडे वापरल्यास आयुष्य कमी होते, त्यामुळे ॲल्युमिनियमची भांडी तुम्ही किचनमध्ये वापरू नका. त्यानंतर पुढील टीप अशी आहे, मोठ्या फॅनखाली किंवा AC जवळ झोपल्याने तुम्हाला लठ्ठपणा वाढतो. त्यानंतर पुढील टीप, कडुलिंबाचा रस पिल्यास फोड येणे थांबते आणि खाज देखील कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील टीप, जर ऐकायला कमी येत असेल तर बोटावरती खोबऱ्याचे तेल घेऊन कानामध्ये चोळा, त्याने तुम्हाला थोडा का होईना फरक पडतो. त्यानंतर पुढील निरोगी टीप अशी आहे, महिलांना जर अनियमित पाळी येत असेल तर पुदिन्याच्या पाण्यापासून बनवलेला चहा पिल्यास तो फायदेशीर ठरतो. त्यानंतर पुढील टीप, पुदिन्याचे पाणी उन्हाळ्यात पिल्याने पोट साफ राहण्यास मदत होते. त्यानंतर पुढील टीप, कारल्याचा रस रोज पिल्याने चेहऱ्यावरील काळे डाग आणि पिंपल्स कमी होतात व चेहरा स्वच्छ होतो. त्यानंतर पुढील टीप, रोज रात्री झोपण्यापूर्वी पायाची मसाज केल्याने तुम्हाला सर्व आजारातून सुटका मिळते आणि छान शांत झोप लागण्यास मदत होते. त्यानंतर पुढील टीप अशी आहे, पोटावर झोपणाऱ्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे तुम्ही पोटावर न झोपता पाठीवर झोपा. त्यानंतर पुढील टीप, लहान बाळाच्या छातीत कफ साचून त्रास होत असेल तर 2 कप पाण्यात 1 चमचा जवस कुटून घाला. या काढ्यात खडीसाखर घालून उकळून हा काढा कोमट करून 3-4 वेळा बाळाला द्या, त्याने कफ बाहेर पडण्यास मदत होते. त्यानंतर पुढील टीप अशी आहे, अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून पिल्यास लगेच आराम पडतो. त्यानंतर पुढील टीप, एका मोठ्या चमच्यामध्ये नारळाचे तेल घ्या. यात लसणाच्या सोललेल्या 5-6 पाकळ्या टाकून भाजून घ्या. जेव्हा तेल थंड होईल तेव्हा या तेलाने कमरेभोवती पूर्ण शरीराची मसाज करून घ्या आणि नंतर आंघोळ करा. लसूण हे नैसर्गिक वेदनाशामक म्हणून काम करते, त्यामुळे तुम्हाला दुखत असलेल्या शरीरापासून वेदनापासून लवकर आराम भेटतो. त्यानंतर पुढील निरोगी आरोग्यासाठी खास टीप अशी आहे, दुखत असलेल्या दाढाखाली अख्खी लवंग ठेवा, त्यामुळे दातदुखी कमी होते. लवंगमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, ज्यामुळे इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील निरोगी टीप अशी आहे, काळे मीठ आणि भाजलेले जिरे दह्यामध्ये टाकून खाल्ल्यास त्याची चव तर वाढतेच, पण भूक वाढण्यास देखील मदत होते. आजच्या व्हिडिओमधील जर तुम्हाला निरोगी टिप्स एखादी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया.